नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभ हा देखील असाच एक पवित्र कुंभ मानला जातो. मोठ्या प्रमाणात या कुंभामध्येही गोदावरीमध्ये त्या ठिकाणी स्नान करण्याकरता, डुबकी घेण्याकरता, अर्घ्य देण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात भाविक हे येत असतात. प्रयागराज आणि नाशिक त्र्यंबकेश्वर मधला फरक एवढाच आहे, प्रयागराजमध्ये जो कुंभ होतो त्याकरता गंगातीरी पंधरा हजार हेक्टर जागा आहे आणि नाशिक आणि त्र्यंबकेश्वर जो कुंभ होतो इथे एकत्रितपणे आपल्या जो पाचशे एकर जागा आहे. त्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये हे संपूर्ण व्यवस्थापन नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये आपल्याला करावं लागतं. पण दोन हजार पंधरा साली देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं हे व्यवस्थापन आपण करू शकलो आणि पंधराचा कुंभ देखील कुठलीही दुर्घटना न होता त्या ठिकाणी आपण पार पाडला.